तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका विषय हार्ड आणि खतरनाक अशा ब्लॉगमध्ये. तर तुम्ही म्हणणार अंधा इंद्राचं कुठं चाललं आहे? अंधा इंद्राचं नाही, सकाळ सकाळी चाललो आहे. तर कुठं चाललो आहे चला सांगतो.
तुम्ही गाडी चालवता कसं वाटतंय तुम्हाला? तर अतिशय मला आनंद झालेला आहे, कारण की थंडीत मी गाडी चालवत आहे. बोलताच आहे ना मला. इकडे दिनेश चायवाला, आमच्याकडे योग्य दरात चाय मिळेल. नितीन खारीवाले, मुंबई खारीवाले.
तर आता सकाळी सकाळी कुठं नाही तर खंडोबाच्या दर्शनला, म्हणजे तुम्हाला कळलंच असेल जेजुरीला चाललो आहे. तर आता मनावर असा उजेड तर पडला नव्हता, पण पडायला तर चालू होता. तर आम्ही कशाला थांबायचं म्हटलं. तर थोड्या वेळाने पडला थोडा उजेड, तर मला वाटलं भारी. तर भावांनो आधीच सांगतो तुम्हाला, तर आपण ह्या ब्लॉगचा एक पार्ट आहे, आपण 3 प्लेस घेतलेले आहे, त्याचे 3 पार्ट करणार आहे. त्यामुळं ब्लॉग नंतरचं पण बघा आणि आत्ताचा पण बघा, विषय हार्ड असणारच आहे.
भंडारा आणि खोबरं घेतलेलं आहे.
तर फायनली आम्ही 1.5 तासाच्या प्रवासानंतर आम्ही आलो खंडोबाच्या मंदिरापर्यंत, म्हणजेच मेन गेटला. तर तिथूनच आम्ही आतमध्ये जाणार आहे. तिथून जात असताना पायरीचं दर्शन घेणं महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही घेतलेलं आहे. विषय हार्ड आहे. तर आत्तापर्यंत प्रवास आपण गाडीवर गेला, आता इथून तर गाडीवर जाणार नाही म्हटल्यावर पायऱ्यावर करावं लागणार. तर चला मग जाऊया हळूहळू पायऱ्यांवर. तर इथं वर आल्यानंतर मुख्यद्वार आलं, तर इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि मंदिराचं दर्शन घ्यायचं आहे. आता बारीनं दर्शन घेणं तर शक्य नाही, म्हणून मुखदर्शन घ्यायचं आहे. का तर ते तुम्हाला कळलंच, कारण की आज रविवार अमावस्या आणि आरतीला गर्दी असणार, तर विषयच नाही. आरती पण चालू आहे, आरती पण करूया, सगळंच करूया, विषय हार्ड. तर ही आरती संपल्यानंतर काही जण पूजा करतात, काही जण भांडारा उधळतात. हे तर तुम्ही बघितलं असेल, आता लाईव्ह बघा, म्हणजेच आपण कॅप्चर केलेलंच आहे, तुम्ही बघू शकताय. आम्ही तर बघितलेलंच आहे. विषय हार्ड असा सोनेरीच करून टाकलेला आहे, त्यात काय विषय नाही. तर एवढं सगळं करून किरण शेटला आपल्या रील्सच काढायची होती. तर किरण शेट म्हणला मी काढणार, तर मग काढ म्हणलं भावा तूच काढ. पण किरण शेट आधी ट्राय करत होता, जमतंय का आपल्याला, जमतंय म्हणलं काढतो.
तर एवढं सगळं बघून नितीन शेट काय गप बसत नाही, तर नितीन शेट पण काढणारच.
दिनेशचा फोटोशूट चालू आहे. दिनेश बाग असा स्माईल देतो. दिनेश स्माईल, बारीक हसतोय बारीक. आई राजा उदय उदय.
तर आता देवाचं तर दर्शन आपण मुखदर्शन घेतलेलं आहे. तर छोटे छोटे म्हणजे काय जे मानाचे देव असतात, ज्यांचं आपण तिथं मंदिर असतात, तेही दर्शन आपण घेतलं पाहिजे. तर त्यासाठी आपण दर्शनासाठी जात आहे. तर चला जाऊया हळूहळू. तर तुम्ही असं बॅक साईडनं बघू शकताय कसं मंदिराचा लोक दिसतोय, एकदम विषय हार्ड आहे आणि खतरनाक. मी तर पहिल्यांदा चालतो, त्यामुळे मला पण भारी वाटलं, ह्यात काही विषय नाही. तर इथं आल्यानंतर देवीची शिळ होती, तर ह्या देवीच्या शिळीचं दर्शन घेतलं आणि पुढं जायचा विचार केला. तर पुढं जात असताना आपल्याला अजून पण काय काय येणार, तर इथं ते तुम्ही रील्समध्ये बघितलं असेल किंवा येऊन तुम्ही बघितलं असेल तर भारीच आहे. नितीन शेट शांत बसत नाही, तुम्हाला माहितीच आहे. तर नितीन शेटने चालू केलं, हात ठेवायचं, पाया पडायचं, काय विषय असतो ते करायचं. नितीन शेट आता रील्सच करणार वाटतं.
मध्ये आम्ही आलेलो आहे, तुम्ही पण
आम्ही आलेलो आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे.
तुम्ही बघू शकताय. तर आम्ही आलो आहे जेजुरीला. तर तुम्ही बघू शकताय कशी जेजुरी आहे. तुम्ही बघितलंच असेल निसर्ग हा किरण आणि नितीन. नितीन कसं वाटतंय जेजुरीला आल्यावर?
फार चांगलं वाटतंय. सकाळी सकाळी थोडी झाली आपदा, पण आता काय चांगलं वाटतंय इथं आल्यावर.
हा
काहीच अपघात झालेला नाही, गपचूप मागे बसले होते, काहीच नाही झालं. सगळे सगळे आपदा माझी आणि दिनेशची झालेली. आम्ही गाडी चालवत होतो, आम्हाला माहिती आहे आमची परिस्थिती काय होती सकाळी.
नाही, ते तुम्ही बघितलंच आहे थोडं, आपण तेवढं घेतलं, अंधार होता त्यामुळं दिसलं नाही.
दिसत नसल काय नाही, आता दिसतोय का?
आता आता
आता आता दिसणार आता.
तर आता फिरायला तर भारी वाटतंय.
बघू आता पुढं अजून पुढचा प्लॅन केलेला आहे.
अजून कुठं जायचंय आम्हाला, जर नाही शक्य झालं तर पार्ट 2 करू, ते पण बघा. म्हणजे कसं विषय हा हा दिनेश
मला पण घ्या.
हा जाऊ का तिकडे कॅमेरामॅन अक्षय.
हा इकडे फोटोशूट चालू आहे.
तर आपली आता निघायची वेळ झाली, तेवढ्यात आम्ही नगाडा ऐकला, म्हणजेच काय पालखी आली होती देवाची, तर पालखी बघितलीच पाहिजे.
तर वरचं दर्शन झाल्यानंतर खाली उतरत असताना इथंच डाव्या बाजूला आपल्याला इथं बघायला मिळेल महाराजांचा आणि उमाजी नाईक यांची भेट झालेली तर स्मृती बनलेली आहे, म्हणजेच मूर्ती बनलेली आहे आणि ते कडेचे मावळे असं बनलेलं आहे. तर अशा मूर्ती बिर्ती खतरनाक विषय हार्ड असं किल्ला केल्याने केलेला आहे, कारण की हा गडावर आहे, त्यामुळं इथं विषय हार्ड पद्धतीने बनलेला आहे. तर तेच आपण बघितलं आहे आणि इथं पण फोटोशूट केलेलं आहे आपण आणि ते तर तुम्हाला दिसेलच. आपल्या इंस्टाग्राम IDला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून टाका. आणि काय नाही, अजून एक आपला पार्ट येईल, त्या पार्टमध्ये आपण विषय हार्ड जरा पब्लिक रिॲक्शनच घेतलेले आहेत.
तर बघू शकता तुम्ही असा निसर्ग आहे. तर हा किरण आहे.
तर तुम्ही
आपला निम ब्लॉग चालू आहे.
तर माझे 60% शेअर आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
60 नाही, किती? 60 30% नाही, 30% आहे, 60% 70% म्हणजे
हा 10% यांचा आहे.
आणि मी पण आहे. याला तुम्ही ओळखला असेल, याला तुम्ही बघितलं असेल बस स्टँडवर.
बस.
बस स्टँड कॉलेजला जाय ना बस स्टँड, तसं नाही म्हणजे कॉलेज.
तर खाली आल्यानंतर एक्झिट पॉईंटला तिथंच भानुबाई देवीचं मंदिर आहे, तिथंच दर्शन घेतलं. मंदिरात जाऊन तिथेही दर्शन घ्या आणि आम्ही पण घेतलेलं आहे. चला जाऊया.
तर आता आमचं हे झालेलं आहे, आम्ही नेक्स्ट स्टॉपला चाललो. तर पार्ट 2 मध्ये पुढचा बघू आपण.